नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस सप्टेंबर. तेवीस सप्टेंबरचे महत्वाचे chalughadamodi, रोजचे वीस प्रश्न, जे आपल्या प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया आजच्या प्रश्नांची. मित्रांनो लक्षात ठेवा, आजचा दिवस आहे तो महत्वाचा दिवस म्हणजे काय, सांकेतिक भाषांचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, सांकेतिक भाषांचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो, लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे, पुढं आजचा पहिला प्रश्न आपण सुरू करूया. एकोणीसाव्या दिव्य कला मेळाव्या मेळाचे उद्घाटन कुठे झाले? उत्तर आहे विशाखापट्टणम मध्ये झाले. काय आहे की विशाखापट्टणम मध्ये एकोणीसाव्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन आंध्र प्रदेशच्या राज्यपाल श्री एस अब्दुल्ला नाझीर यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. एन डी एफ डी सी अंतर्गत दहा दहा दिव्यांग लाभार्थ्यांना चाळीस लाख रुपयांचे सवलतीचे कर्ज देण्यात आले आणि सी एस आर भागीदारीत H P C L, GAIL India, O I O C L यांच्या साहाय्याने सहाय्यक उपकरणांचे वितरण करण्यात आले, जे वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील शंभर दिव्यांग कारागिरांची उत्पादने प्रदर्शित करण्यात आली, है ना, ज्यात स्थानिकांसाठी आवाज आणि आर्थिक स्वातंत्र्याचा प्रचार केला गेला. हा कार्यक्रम एकोणीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत चालणार आहे. ठीक आहे, एकोणीस ते एकोणतीस काळ चालणार आहे, लक्षात ठेवा. ज्यात सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्यपदार्थ स्टॉल आहेत आणि केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षम मंत्री वीरेंद्र कुमार यांनी दिव्य दिव्यांगांना सशक्त करण्यासाठी व्यासपीठ आणि समावेशासाठी मंत्रालयाच्या वचनबद्धतेची प्रशंसा केली आहे. ठीक आहे, लक्षात असू दे, एकोणीस ते एकोणतीस दरम्यान विशाखापट्टणम येथे होणार आहे. कितवा दिव्य कला? एकोणीसावा आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, ठीक आहे, मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस चे विजेता कोण आहेत? तो उत्तर आहे ध्रुवी पटेल हे विजेता आहेत. कोण आहेत? ध्रुवी पटेल हे विजेता आहेत. ऍक्च्युअली पाहायला गेलं बाकीचे सुद्धा दोन नाव आहेत, आपण डिटेल पाहूया मित्रांनो, खास करून की मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस ऍक्च्युअली पाहिलं मिस इंडिया जे असतं ते वयाची किती ए असतं, अठरा ते अठ्ठावीस, आणि मिस्टर्स इंडिया म्हटलं तर एकवीस ते सदोतीस, आणि मिस्टर्स इंडिया आणखी म्हटलं अडतीस ते पन्नास, आणि मिस्टर्स इंडिया है ना गार्शियस एक्कावन्न ते साठ वर्षादरम्यान असतं, माहिती असावं. आता अमेरिकेतील ध्रुवी पटेलला लक्षात ठेवा विजयी घोषित केले. मग रनरअप कोण आहे सर? फर्स्ट रनरअप कोण आहे? लिसा अब्देल एल्वा, है ना, लिसा अब्दो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लिसा लक्षात ठेवा. आणि नेदरलँडची मालविका शर्मा यांना दुसरा उपविजेतेपद ठरवलं गेलं. ठीक आहे, डिटेल्स डिटेल्स सगळं आपण पाहतोय. आणि खासियत काय, श्रीमती श्रेणीतील विजेते कोण आहेत लक्षात ठेवा, सुवान माउंटेट हा नाव इथे आहे सर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि सेना नांबिया पहिली उपविजेता आणि युनायटेड किंगडमची पवनदीप कौर ही दुसरी उपविजेता. आणि किशोर श्रेणीतील म्हटलं, किशोर श्रेणी म्हटलं तर कोण आहे? सिएरा सुरेट, हाय नाव इथे इथे पण आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मिस इंडिया वर्ल्ड वाईड म्हटलं ध्रुवी पटेल हाय ना, आणि खासियत श्रीमतीमध्ये म्हटलं तर सुवेना लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि किशोर म्हटलं तर कोण आहे मित्रांनो? सिएरा सुरेट लक्षात ठेवा. ठीक आहे, डिटेल्स सगळं आपण इथं घेतलेलं आहे. सगळ्यांचे नाव फक्त ध्रुवी पटेल लक्षात ठेवून न ठेवता बाकीचे सगळे पॉईंट सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मिस टीन इंडिया वर्ल्डचा तास मिळवला. नेदरलँडची श्रेया सिंग यांनी फर्स्ट रनरअप आणि श्रद्धा लक्षात ठेवायची गोष्ट आहे द्वितीय उपविजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, जसप्रीत बुमराह हा चारशे आंतरराष्ट्रीय विकेटचा उल्लेखनीय टप्पा गाठणारा कितवा भारतीय गोलंदाज आहे? तर उत्तर कितवा आहे? दहावा गोलंदाज. पहिला कोण आहे? अनिल कुंबळे, लक्षात ठेवा, नऊशे त्रेपन्न बळी. दुसरा रविचंद्रन अश्विन सातशे चव्वेचाळीस, तिसरा हरभजन सिंग, चौथा कपिल देव आठ सहाशे सत्याऐंशी, पाचवा झहीर खान पाचशे सत्त्याण्णव, सहावा रवींद्र जाडेजा पाचशे सत्तर, जगवल श्रीनाथ पाचशे एक्कावन्न, आठवा मोहम्मद शमी चारशे अठ्ठेचाळीस विकेट आणि ईशांत शर्मा चारशे चौतीस आणि दहावा कोण आहे? जसप्रीत बुमराह चारशे एक विकेट त्याने घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, चारशे विकेट पार करणारा हा दहावा गोलंदाज ठरलेला आहे आपल्या देशाचा आणि फर्स्ट भारतीय व्यक्ती. खासियत नॅशनल अचिव्हमेंट सर्वे चोवीस नुसार भारतातील कितवीच्या कितवीच्या पाहिजे ना शालेय विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे गुण मूल्यमापन केले जाणार आहे? तर उत्तर आहे तिसरी, सहावी, नववी सर्वांचे गुण गुणांचे मूल्यमापन केले जाणार आहे. काय खासियत आहे सर? नॅशनल अचिव्हमेंट सर्वे है ना, बघा चोवीस चार डिसेंबर रोजी होणार आहे आणि भारतातील शालेय विद्यार्थी किती चांगले शिकत आहेत याचे मूल्यमापन करण्याचे त्यांचं उद्दिष्ट आहे. या वर्षीच्या इयत्ता तिसरी, सहावी, नववी मधील सुमारे पाच दशलक्ष विद्यार्थ्यांचे मूल्यांकन केले जाईल. एकवीस मध्ये मागील सर्वेक्षणात मूल्यमापन तीन पॉईंट सात दशलक्ष विद्यार्थी वाढलेले आहेत. खासियत आहे. मग काय आहे, चोवीस मध्ये भारतात छत्तीस राज्य म्हणजे टोटली केंद्रशासित प्रदेश आणि राज्याकडून छत्तीस राज्य सातशे ब्याण्णव जिल्ह्यातील लक्षात ठेवा विद्यार्थ्यांचा समावेश असेल. या शिक्षण तीन महत्वाच्या स्तरावर केंद्रित केले, इयत्ता तिसरी, सहावी आणि नववी. ग्रेट विद्यार्थी शिकण्याच्या प्रवासातील महत्वाचे मुद्दे जिथे ते शिक्षणाचे उच्च स्तरावर जातात. ठीक आहे, हे खासियत आहे. आणि विविध भाषिक पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी सव्वीस भाषेमध्ये, गेल्या वर्षी लक्षात ठेवा वीस भाषांचे मूल्यांकन झालं होतं आणि यावर्षी प्लस सहा भाषा वाढल्यात, एकूण झाले किती सर? सव्वीस भाषा वाढलेल्या आहेत. टोटल सव्वीस भाषांमध्ये हे मूल्यांकन केलं जाणार लक्षात ठेवा. त्यात काश्मीरी, संस्कृत, सिंधी, संथाली, मैथिली आणि डोंगरी इतक्या सहा भाषांचा समावेश आहे. गेल्या वर्षी वीस भाषा होत्या, या सव्वीस भाषा झालेल्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारताच्या दुग्ध व्यवसाय क्षेत्राला बळकटी आणण्यासाठी कोणता सध्या उपक्रम सुरू केला आहे? उत्तर आहे श्वेत क्रांती टू पॉईंट झिरो. लक्षात ठेवा, केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी भारताच्या दुग्ध व्यवसाय क्षेत्राला अधिक बळकटी करण्यासाठी श्वेत क्रांती टू पॉईंट झिरो सादर केला आहे. हा उपक्रम एकोणीसशे सत्तर मध्ये सुरू झालेल्या है ना ऑपरेशन फ्लडच्या यशावर आधारित आहे. सहकारी संस्थांच्या माध्यमातून डेअरी उद्योगाच्या कायापालट झाला. ऑपरेशन फ्लडमुळे भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश सुद्धा बनलेला आहे. ठीक आहे, श्वेतक्रांती टू पॉईंट झिरो प्राथमिक उद्देश पुढील पाच वर्षामध्ये देशभरातील दूध संकलन पन्नास टक्के वाढ करणे, फिफ्टी पर्सेंट वाढ करणे हा टार्गेट आहे. आणि अठ्ठावीस एकोणीस पर्यंत सहाशे साठ लाख किलोग्रॅम वरून एक हजार सात किलोग्रॅम पर्यंत वाढवणे हा त्यांचा आपल्या भारतीय लोकांचा उद्देश आहे. याचं नाव काय? श्वेत क्रांती टू पॉईंट झिरो. आणि ह्याचा बेस काय आहे? एकोणीसशे सत्तरचा ऑपरेशन फ्लड योजनावर आधारित आहे, हे माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचावा, भारत आणि रोमानिया यांच्या राजनीतिक संबंधांना किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे. किती? सेव्हन्टी फाईव्ह इयर्स पासून आपण त्याची मैत्री आहे आणि आजही आपली मैत्री टिकलेली आहे. आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. पुढचा प्रश्न, सॉरी हा सहावा झाला, सातवा प्रश्न, तेलंगणा सरकारने कोणत्या बॉक्सरची पोलीस उपाधीक्षकपदी निवड केलेली आहे? सुरेश सिंग, पल्लवी अंकुशवार, निख निखत जरीन यांची निवड केलेली आहे. प्रख्यात बॉक्सर निखत जरीनने पोलीस महासंचालक जितेंद्र यांच्याकडे रुजू होण्याचा अहवाल सुपूर्द केल्यानंतर पोलीस उपाधीक्षक म्हणून कर्तव्य बजावले आहेत. लक्षात ठेवा. उत्तर काय म्हणजे जित बघा लक्षात ठेवा, निखत जरीन, निखत जरीन यांना लक्षात ठेवा की तेलंगणा सरकारने डीवायएसपी म्हणजे आपण त्याला काय म्हणतो मित्रांनो, पोलीस उपअधीक्षक हे पद दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, तिरुपती बालाजी सध्या चर्चेतील विषय असून ते कशाशी संबंधित आहे? थोडं हे चुकले मित्रांनो. ठीक आहे, हा इथे असं ऍक्च्युली पाहिलं की आपण असं बोलू शकतो काहीतरी वेगळं की ते की की एक सिम्पल लॉजिक्स आहे की तेलंगणा किंवा किंवा तेलंगणा राज्याशी संबंधित असं पाहिजे होतं, महाराष्ट्र राज्य झाले, चुकलंय. तर उत्तर आहे बालाजी प्रसादाशी संबंधित आहे. हो, सगळ्यांना माहिती की बाबा काय सांगतात की बालाजी प्रसाद लाडूमध्ये बीफ आणि फिश ऑइल वापरल्याचा आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी तेलुगू देसम पार्टी यांना माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डीवरती आरोप केला होता. ठीक आहे, मग खासियत काय, नाव काय? व्यंकटेश्वर स्वामी मंदिर. तिरुपती बालाजीचं नाव काय? व्यंकटेश्वर स्वामी मंदिर, एक भगवान विष्णूंचे एक रूप आहे. चित्तूर जिल्ह्यामध्ये, तिरुपती कुठे आहे मित्रांनो? चित्तूर जिल्ह्यामध्ये आंध्र प्रदेशामध्ये आहे. तिरुमला डोंगरावर डोंगरावर हा मंदिर आहे. आठशे त्रेपन्न मीटर उंच म्हणजे म्हणजे सत्तावीसशे नव्याण्णव फूट इतकं उंच आहे आणि इसवी सन सन तीनशेच्या सुमारास हे बांधण्यात आलं होतं. द्रविडियन स्थापत्य शैली व्यंकटेश्वर मंदिर थोंड थोडमन राजाने बांधले. कोण? थोंडमन राजाने बांधले. चोल, पांड्या, विजयनगर या यांनी वेळोवेळी सुधारणा केल्या आहेत. दोन हजार नऊ मध्ये तिरुपती बालाजीमध्ये दिला जाणारा लाडू प्रसादाला नोंदणीकृत जी I tag मिळाला आहे. कधी? दोन हजार नऊ मध्ये. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पीएम विश्वकर्मा योजनेला किती वर्ष पूर्ण झाले? मित्रांनो सध्या एक वर्ष पूर्ण झालेले आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेले सतरा सप्टेंबर तेवीस रोजी सुरू झालं होतं आणि पीएम पार्क जे आहे, ठीक आहे, योजनेला एक वर्ष पूर्ण झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, थोडंसं मिक्स झालंय हे तरी आपण कव्हर अप करूया. ऍक्च्युली पीएम मित्र पार्क हा अमरावतीत पायाभरणी केलेली आहे. विश्वकर्मा जयंती निमित्त सुरू केली होती. एक वर्षात वीस लाख विश्वकर्माची यशस्वी नोंदणी केली गेली आणि आठ लाख विश्वकर्मांना कौशल्य प्रशिक्षण दिलं गेलं आणि एक पॉईंट सहा लाख विश्वकर्मांना चौदाशे कोटीचे कर्ज सुद्धा मंजूर झालंय. आणि लोहार, सोनारकाम, कुंभारकाम, सुतारकाम, शिल्पकाम यासारख्या विविध व्यवसायामध्ये गुंतलेल्या पारंपरिक कारागीर आणि कारागिरांच्या उन्नतीसाठी हा उपक्रम आपण सुरू केला होता. ठीक आहे, पीएम मोदींनी वर्धा येथे राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा योजना वर्षपूर्ती निमित्त, लक्षात ठेवा, सॉरी हा वर्षपूर्ती निमित्त संबोधित केले. कुठे मित्रांनो लक्षात ठेवा, वर्धामध्ये. कुठं? वर्धामध्ये संबोधित केलेला आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, हा एक A X I O M four pilot म्हणून कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड केली आहे? आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आपल्या भारतीयांसाठी की बाबा पहिल्यांदा आपल्या एखादा व्यक्ती पायलट म्हणून काम करतात, शुभांशु शुक्ला यांची निवड केली गेली आहे. काय या पाहूया. पंचवीस मध्ये I S S I S S मध्ये पहिले भारतीय अंतराळवीर असणारे खासियत आहे. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती A X I O M मिशनचे पायलट म्हणून काम करतील. खूप एक्सपिरियन्स पर्सन आहेत ते. एक्स फोर मिशन भारत आणि युनायटेड स्टेट यांच्यातील सहयोगी उपक्रमाचे परिणाम आहे. या मोहिमेचे नेतृत्व प्रसिद्ध अंतराळवीर पेगी विट्स विटसन पेगी विटसन करणार आहेत आणि तिथे पायलट म्हणून आपल्या भारतीय व्यक्ती शुभांशु शुक्ला यांची निवड झाली आहे. एक्स फोर मिशनचा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय अंतराळवीर I S S L पाच प्रयोग करणार आहेत आणि तो सक्सेस आहे आपल्यासाठी आणि खासियत काय आपल्या भारतीय व्यक्तीला निवड केलेली आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, भारताचे पुढील हवाई दल प्रमुख कोण आहे? तर उत्तर आहे अमर प्रत्यय प्रीत सिंग आहेत. कोण आहेत? अमरप्रीत सिंग आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढं त्यांची निवड आता झालेली लक्षात ठेवा. केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी क्लीन the beach मोहीम चोवीस कोठे सुरू केली आहे? तर उत्तर आहे मुंबईमध्ये सुरू केली. कधी? एकवीस सप्टेंबर चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय कोस्टल क्लीनअप दिवस, दरवर्षी सप्टेंबरचा तिसरा शनिवार हा असतो, लक्षात ठेवा. केंद्रीय पर्यावरण वन हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय किनारी स्वच्छता दिनानिमित्त समुद्र किनारी स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला, जो जुहू बीच मुंबई इथे शंभरहून अधिक समुद्र किनाऱ्यावर एकाच वेळी क्लीन बीच ड्राईव्ह राबवण्यात आली. खासियत आहे ही मोहीम भारत सरकारचे स्वच्छ भारत अभियान व स्वच्छ सागर अभियानचा एक भाग आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून दोन हजार अठरा रोजी केंद्रीय मंत्री वन हवामान बदल मंत्रालयाने समुद्र किनाऱ्यावरील प्लास्टिक कचरा काढून टाकण्यासाठी समुद्र किनारा स्वच्छता मोहीम सुद्धा सुरू केली होती. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न तेरावा, श्रीराम फायनान्सचे अलीकडे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? तर उत्तर आहे राहुल द्रविड यांची नियुक्ती केली गेली आहे. राहुल द्रविड यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न चौदावा, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र कोणत्या जिल्ह्यात पीएम मित्र टेक्सटाईल पार्कची उभारणी केली आहे? तर उत्तर आहे अमरावतीमध्ये केलेली आहे. पीएम मित्रा पार्क पीएम मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. पीएम मित्रा पार्क याचे योजनेचे उद्दिष्ट काय मित्रांनो? पाच एफ विजन फार्म, फायबर ते फॅक्टरी, फॅशन ते फॉरेन, जागतिक दर्जाच्या औद्योगिक पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील हे त्यांचं टार्गेट आहे. तात्काळ मंजुरी एक हजार वीस एकर जागेसाठी पीएम मित्र पार्क अमरावती स्थापन करणार आहेत आणि तिथे दहा हजार कोटीची गुंतवणूक करणार आहेत. एक लाख प्रत्यक्ष आणि दोन लाख अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होईल असं सांगितलंय. आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री कोणी सध्या? उदय सामंत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, अमरावती लक्षात असू दे. ठीक आहे, पुढे नुकत्याच ऑगस्ट चोवीस साठी I C C player of the month म्हणून कोणाची निवड केली गेली? ऍक्च्युली डॅनी ड्युनिश वेल वेललागे हा मेल आहे आणि हर्षिता समरविक्रमा ही फिमेल आहे. हे दोन्ही क्रिकेटरांची ऑगस्ट मंथ मधून निवड केली गेली आयसीसी आणि हे दोघं पण श्रीलंका देशाचे आहेत. कुठल्या देशाचे आहेत? श्रीलंका देशाचे आहेत, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, सोळावा क्वेश्चन मित्रांनो खास आहे. ग्लोबल सायबर सुरक्षा निर्देशांकात दोन हजार चोवीस मध्ये भारताने कोणता दर्जा प्राप्त केला आहे? ऍक्च्युअली टियर वन चा दर्जा प्राप्त केला आहे. मग याची टार्गेट काय की बाबा एखादा टार्गेट पूर्ण काय काय लागतं? नंबर एक, कायदेशीर उपाय, तांत्रिक बाबी, संस्थात्मक संरचना, क्षमता विकास आणि सहकार्य उपक्रम हे सर्व लागतं, तरच टियर वन मध्ये आपल्याला बसता येतं. आणि भारताने सगळे पाचच्या पाच बाबी पूर्ण केल्यामुळे लक्षात ठेवा की आपण टियर वन मध्ये बसलोय. तर काय आहे, देशाचा डिजि-, डिजिटल लँडस्केपसाठी उल्लेखनीय कामगिरी करताना आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाद्वारे प्रकाशित ग्लोबल सायबर सुरक्षा निर्देशांक व चोवीस मध्ये भारत टियर वन चा दर्जा प्राप्त केला आहे की प्रतिष्ठित ओळख भारताला जगातील सर्वोच्च सायबर सुरक्षा परफॉर्मन्समध्ये स्थान देते आणि जे जागतिक स्तरावर मजबूत डिजिटल सुरक्षा पद्धतीसाठी देशाची वचनबद्धता ठरवते. आणि स्कोर शंभर पैकी भारताला अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणपन्नास मार्क मिळाले. तसे भारत हा जर पाहायला गेलं श्रेणी वर वर उन्नत आहे, रोल मॉडेलिंग देशाच्या श्रेणीत सामील झालेला भारत देश आहे आणि हे पाच स्तर भारताने पूर्ण केलेत म्हणून इतके पॉईंट भेटून भारत हा टियर वन मध्ये बसलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सतरावा, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाची सरकार शताब्दी असून सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऍक्च्युली सर्वांना माहिती मॅग्नस कार्लसन दोघांना मिळालाय. हा मेलमध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार आणि जुडिथ प्लोगर ही फिमेलमध्ये मिळाले. लक्षात ठेवा, मे हे फिमेल आहेत आणि हे कोण आहेत? मेल आहे. दोघांना सर्वोत्कृष्ट बुद्धिबळपटूचा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो अठरावा, भारताचा धनुष है ना लोगनाथन ने अलीकडेच I W F junior world championship मध्ये कोणते पदक मिळवले? तो उत्तर आहे ब्रॉन्झ पदक मिळवलं. कोणतं? ब्रॉन्झ पदक मिळवलं. आणि एकोणीसशे सत्तावीस सप्टेंबर दरम्यान लिऑन स्पेन ते जागतिक ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन केले करण्यात आले आहे. तिथे आपल्या कोण धनुष यांना ब्रॉन्झ पदक मिळाले हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन मित्रांनो एकोणीसवा, इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस विजेता राज्य कोणते? तर उत्तर आहे पंजाब राज्य हे विजेता आहे. पंजाबने जालंधर येथील ऑलिम्पियन सुरजित सिंग हॉकी स्टेडियमवर युपीचा पराभव करून चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप जिंकली. सामना तीन तीन असा बरोबर संपला. त्याचा निर्णय शूटआउट मध्ये गेला. पंजाबने चार तीन गुणांसह मिळवला आणि हरियाणाने कर्नाटकचा पाच शून्य असा पराभव करून तिसरे स्थान पटकवले. कोणी? हरियाणाने. लक्षात ठेवा. मग पहिलं स्थान कोणाचं आहे? पंजाबचं आहे. दुसरं स्थान कोणाचं आहे? युपीचं आहे. आणि तिसरं स्थान कोणाचं आहे? हरियाणाचं आहे. तिन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि आजचा महत्वाचा क्वेश्चन जो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, विसावा प्रश्न मित्रांनो, की मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आलेले आहेत? आजचा प्रश्न आहे. ऑप्शन वाशिम, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर. आपल्याला उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो सगळे सगळे महत्वाचे वीस प्रश्न आपण घेतो जे आपल्याला महत्वाचे ताकदीचे आहेत आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला अभ्यासासाठी, कारण की प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला तर आपल्याला नक्की फायदा होतो. आणि मित्रांनो जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं आणि सर्वांना मित्रांना शेअर करावं, जेणेकरून प्रत्येकाला हा चॅनलची मदत होईल. ठीक आहे, आपण आज इथेच थांबू मित्रांनो. मंगळवारी उद्या म्हणजे याच टाइमला याच भेटू मित्रांनो. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद. Thank you मित्रांनो. ओके.